Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
Me Ajinath Gore, SV agro solution या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. तर आपण आलो आहोत दहेगाव या गावामध्ये. त्यांच्या या शेतकऱ्याच्या प्लॉटला SV agro solution या आपल्या कंपनीची सर्व ट्रीटमेंट गेलेली आहेत. तर त्यांचे आपला परिचय वगैरे घेऊन घेऊ आणि त्यांना विचारू काय सोडलं आहे काय नाही. नमस्कार दादा, तुमचा परिचय द्या ना.
नमस्कार, मी विठ्ठल शंभू दुबिले, दहीगाव.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9823299570.
तुमचं जे ट्रीटमेंट चालू आहे ही कोणाकडून चालू आहे?
यांच्याकडून चालू आहे ना, ईश्वर गुरु.
ईश्वरी ॲग्रो एजन्सी. तर नमस्कार शेठ, तुम्ही जी ट्रीटमेंट दिली ही काय काय दिली आतापर्यंत?
नमस्कार. नमस्कार शेतकरी मित्र, आपण ह्या प्लॉटला आपण आतापर्यंत फक्त SV_59 आणि SV_K_DRIP दिलेलं आहे. खालून आपण बघू शकता प्लॉटची स्टंपची जाडी बघू शकताय, मुळ्या बघू शकताय, एकदम जबरदस्त. आणि बेसल डोसला आपण यांना SV_Fruiter आणि MR green दिलेले आहे. MR ग्रीनचे आणि SV फ्रुटरचे हे फायदे आहे का अद्रक किती पण पिवळेपणा जर प्लॉटला ती ग्रीनरी येईल, स्टंपची जाडी चांगली होईल, वाढ वगैरे चांगली होईल. आणि मी प्रत्येक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की बाबा त्यांनी SV ड्रिपचे आपलं SV ॲग्रोचे प्रोडक्ट अद्रकीसाठी नक्की वापरा. रिझल्ट नंबर 1 आहे. एक वेळेस नक्की वापरून बघा, रिझल्ट 100% रिझल्टच भेटेल तुम्हाला.
धन्यवाद दादा, धन्यवाद. नमस्कार, मी Ajinath Gore, SV agro solution या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. आपण आलो आहोत दहेगाव या गावामध्ये. त्या शेतकऱ्याचं नाव वगैरे परिचय आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया आणि त्यांनी जे ट्रीटमेंट घेतली SV agro सोल्युशनची, पहिल्यापासून जी ट्रीटमेंट चालू आहे त्याच्यात रिझल्ट कसे आले हे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. नमस्कार दादा,
नमस्कार,
तुमचा परिचय द्या ना.
माझं नाव महेंद्र राजेंद्र वाणी, राहणार दहेगाव, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9309509945.
तुम्ही जी ट्रीटमेंट घेता कोणाकडून घेता जास्त?
आम्ही ट्रीटमेंट एजन्सी ॲग्रो Shelgaon, ईश्वरी
ईश्वरी ॲग्रो.
ईश्वरी ॲग्रो शेलगाव.
ॲग्रो शेलगाव यांच्याकडून घेतो.
तर त्यांच्याकडूनच आपण जे ईश्वरी ॲग्रो सोल्युशन या ईश्वरी ॲग्रोचे मालक आहे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की यांना काय दिले, त्यांचे रिझल्ट कसे आहेत काय. नमस्कार शेठ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण ह्या प्लॉटला SV_59 आणि SV_K_DRIP दिलेलं आहे. आणि हे प्लॉट बघू शकताय तुम्ही, एकदम डेव्हलप झालेला आहे. आणि याच्यात रिझल्ट दाखवायचं म्हटलं तर लाईव्ह रिझल्ट मी तुम्हाला दाखवू शकतोय का जे लाईव्ह रिझल्ट बघायचं, याची मुळ्यांची क्षमता बघा. तर आपण ह्या प्लॉटला SV_V59 आणि SV_K_DRIP दिलेलं आहे बघा.
त्याच्यात स्टंप, अद्रकीचा स्टंप बघू शकता आणि जारवा बघू शकता मुळ्यांचा. तुम्ही इतका जारवा बायपास मुळ्या वगैरे त्याच्या म्हणजे तरी आमच्या जवळजवळ 40% मुळी खोड उपटताना तुटलेली आहे खाली, आणि तरी इतका बघा जारवा बघा, स्टंप बघा.
जमिनीत
आणि ह्या प्लॉटला फक्त आम्ही SV K59 आणि SV_K_DRIP दिलेले आहे, फक्त दोनच डबे दिलेले आहे आतापर्यंत ह्या प्लॉटला.
प्लॉटला फक्त दोनच डबे गेलेले आहेत, कारण त्यांच्या त्यांच्या जमिनीमध्ये.
आणि बेसल डोसला आम्ही याच्यामध्ये SV_Fruiter आणि MR green वापरलेले आहे फक्त. आणि जे SV जी ॲग्रो सोल्युशन कंपनी, ही कंपनी अद्रकीवर मला तर वाटतं सगळ्यात बेस्ट आहे अद्रकीसाठी. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मी एकच सांगू इच्छितो का बा SV_K_DRIP 9ची SV ॲग्रोचे जे प्रोडक्ट आहे ते अद्रकी लोक शेतकऱ्यांना अद्रकीसाठी जरूर वापरावे, 100% रिझल्ट चांगले आहे. एवढं बोलून मी माझं थांबवतो.
धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, SV agro solution या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आपण आलो आहोत दहेगाव या गावामध्ये. आपण शेतकऱ्याचा परिचय त्यांच्याकडून तोंडूनच ऐकूया आणि त्यांना अद्रकीची जी ट्रीटमेंट चालू होती SV agro सोल्युशनची, ही कशी चालू आहे आणि त्यांचे रिझल्ट कसे आलेत हे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. नमस्कार दादा, तुमचा परिचय द्या ना,
नमस्कार. रामदास सदाशिव वाणी, राहणार दहेगाव, तालुका कन्नड.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7020807175.
तुम्ही जी ट्रीटमेंट घेतली ही कोणाकडून घेतली?
ईश्वर आगरी, शेलगाव एजन्सी.
तर नमस्कार शेठ, तुम्ही जे ट्रीटमेंट दिली ती याचे रिझल्ट वगैरे कसे आले, म्हणजे शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे?
सर, मी ह्या प्लॉटला आतापर्यंत फक्त SV 59 आणि SV_K_DRIP दिलेले आहे आणि उपस्थित आलेले मुळ्यांची संख्या बघू शकताय.
हम्म, हम्म,
जर अक्षरशः आपण मुळी जर खाली संधी तर मुळे इतक्या खाली आलेले आहे.
हम्म, हम्म.
आपण ह्या प्लॉटला फक्त SV 59 आणि SV_K_DRIP दिलेले आहे.
हां हां.
ह्याच प्लॉटला नाही तर आपल्याकडे प्रत्येक प्लॉटला आपण हेच दिलेले आहे आणि प्रत्येक प्लॉटला रिझल्ट असेच आलेले आहे.
आणि
याच्यामुळं मला तर म्हणजे माझ्याकडे बऱ्याचशा कंपन्याचे काम आहे सर, पण मला ह्या कंपनीचे SV के ड्रिपची जे आपली SV agro आहे यांचे प्रोडक्ट एकदम दमदार वाटले सर.
हां हां.
कारण बघू शकताय क्वालिटी पण बघू शकताय स्टंपची आणि जी उगण्याची क्षमता आहे ती पण चांगली आहे आणि मुळ्यांची संख्या विशेष म्हणजे अद्रकीला मुळ्यांची संख्येची जास्त गरज असते.
हो. हम्म.
बघा मुळ्यांची संख्या इतकी पॉवरफुल आहे. मला SV ॲग्रोचे प्रोडक्ट एकदम जबरदस्त वाटले अद्रकीसाठी तरी. आणि प्रत्येक शेतकऱ्याला मी सजेशन करू इच्छितो की बाबा तुम्ही SV ॲग्रोचे प्रत्येक प्रोडक्ट अद्रकीसाठी वापरलाच पाहिजे. आणि कारण
बरं, पहिल्यापासून जे अद्रकीला जे शेड्यूल बनवलं ते जे SVचे प्रोडक्ट जे दिले तुम्ही ते त्याच्यात ग्रीनरी कशी राहिली ज्या प्लॉटला दिले आणि ज्या प्लॉटला नाही दिले त्याच्यामध्ये?
हां, त्याच्यात असं झालेलं आहे सर का मी ज्यावेळेस SV_K_DRIP दिलं आणि SV 59 दिलेलं होतं प्लॉटला, त्याच्यानंतर मला 5व्या 6व्या दिवशीपर्यंत रिझल्ट वाटले नाही.
हम्म,
पण 6व्या दिवशीच्या नंतर ऑटोमॅटिक प्लॉटला ग्रीनरी सुरू झाली आणि स्टंपची जाडी वाढायला लागली किंवा कोंब एकदम सरळ उगायला सुरुवात झाली.
हम्म,
ते रिझल्ट वगैरे एकदम व्यवस्थित आहे. आणि ह्या प्लॉटला फक्त आपण SV_K_DRIP 59 आणि SV_K_DRIP दिलेले आहे आणि वरून बेसल डोसमध्ये बघू शकता आपण फक्त यांना जे दिलेलं आहे समजा हे SVK आपलं याचं दिलेलं होतं MR green आणि SV_Fruiter दिलेलं होतं बघा बेसल डोसमध्ये.
ठीक आहे.
त्याच्यामुळं ह्या प्लॉटला बेसल डोसमध्ये त्यांनी शेतकऱ्यांना सजेशन करू इच्छितो की बाबा हा बेसल डोसमध्ये जर वापरला तर 100% फायदा होईल, रिझल्ट चांगले भेटेल आणि म्हणजे प्लॉटला ग्रीनरी ऑटोमॅटिक तुमचं वाढत चालत, स्टंप मजबूत राहील.
बरं, रिझल्ट
अद्रकीसाठी एकदम नंबर एक रिझल्ट वाटतो बरं आपण तुम्ही.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.